थोरला मंगळवेढा तालीम सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या उत्सव अध्यक्षपदी सुजित खुर्द यांची निवड करण्यात आली आहे.
थोरला मंगळवेढा तालीम सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ उत्सव वार्षिक सर्वसाधारण सभा दोन हजार पंचवीस सव्वीस व पदाधिकारी निवड बैठक मंडळाचे आधारस्तंभ तथा शिवसेना जिल्हाप्रमुख अमोल बापू शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली तसेच मनपा शिक्षण मंडळ माजी सभापती तथा कुशल संघटक संकेत पिसे व मंडळाचे सर्व ज्येष्ठ सल्लागार यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाली. याप्रसंगी विविध विषयांवर चर्चा करण्यात आली व नूतन पदाधिकारी यांची निवड करण्यात आली. नूतन पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. सुजित खुर्द अध्यक्ष, नागेश दहीहंडे कार्याध्यक्ष, तर परमजीत कदम, योगेश चोपडे उपाध्यक्ष, ओमकार शुक्ला सचिव, समीर मुजावर, कुणाल दीक्षित खजिनदार, मिरवणूक प्रमुख विशाल चव्हाण, पूजा प्रमुख सचिन काळे, महेश गायकवाड आणि प्रसिद्धी प्रमुख अमोल मिस्किन, विशाल चंदेले या पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली.
आज जरी बरेचसे मंडळी असतील, कोण पैसे कमवत जरी नसले, पण हे उदाहरण सांगण्याचं की आज ते कामात जरी नसले, वयाने मोठे असले, त्यांचा आदर असणं हे मंडळात खूप महत्वाचं आहे. नाहीतर चलती गाडी आहे म्हणून त्याच्या मागे जायचं आणि बाकीच्यांकडे दुर्लक्ष व्हायचं असं मुळीच चालणार नाही. मंडळात जो जुना माणूस आहे ते सगळ्यात पहिला राहील अशा पद्धतीनं मंडळात आपल्याला काम करायचं. नवीन येणाऱ्यांचं सगळ्यांचं स्वागत आहे, सगळे नवीन. आज तुम्ही बघत असाल, सुरुवात महाराज असताना आम्हाला आठवत आहे सातशे आठशे आपण ड्रेस शिवायचं. जसं मी संकेत बोला हजार बाराशे, गेल्या वर्षी आपण बारा बाराशे पंधराशे लोकांना ड्रेस शिवले. स्पर्धा खूप जास्त ड्रेस शिवले, आजूच्या बाजूच्या मंडळांनी किती शिवले, आम्ही त्यापेक्षा जास्त शिवले, ह्याच्याशी नाहीच आहे. किती गर्दी आहे ह्याच्यापेक्षा दर्दी माणसं किती आहेत, जे शिस्त पाळून मंडळाच्या जो माणूस अण्णा महाराजांचा फोटो छातीवर लावून हा गणेशोत्सव साजरा करण्याचं पावित्र्याने इच्छा ठेवतोय तोच मंडळाचा खरा कार्यकर्ता असं मी समजतो. हे सांगण्याचं कारण काय, तर आजूबाजूला काय चाललंय सोशल मीडिया बाकीच्या गोष्टीत आपल्याला स्पर्धा कुणाशीच करायची नाही. आजूबाजूला आपल्याकडे पाणीस सारखं आपलं जवळच मंडळ आहे, पत्रा तालीम आहे, समर्थ मंडळ आहे, इकडे लोणार गल्लीत वेगळं मंडळ आहे, आजूबाजूला सगळी मंडळ आहेत. या मंडळात कुणाशीही आपली ईर्ष्या नाही आहे, कुणाच्याही मंडळाच्या विरोधात थोरला मंगळवेढा तालीम मंडळ काम करत नाही. तर आपण सगळ्यांना घेऊन जाण्यासाठी त्यांच्यात एकोपा कसा आणता येईल याच्यासाठी काम करणारं मंडळ आहे.